आता एल ई डीला स्टेनलेस पेपर लावून झालेला आहे आणि त्याच्यावर ब्लॅक चिकट पट्ट्या चिटकवत आहे आमचा वेदांश भाऊ. आज फायनल टचअप आहे. सोबत आपला मित्र आहे.
एस डी कार्ड आणलं, एस डी कार्ड
हा एस डी card घेऊन येतो भाऊ, सांगितलं मी, आज होऊन जाईल ते.
जर मदत करता.
अशा प्रकारे आमचा ऐंशी टक्के सेटअप झालेला आहे.
आवाज आवाज बघा, लाईव्ह आवाज बघा, लाईव्ह आवाज कसा येतोय?
आता हे आम्ही
नाही
नाही बघूया
झूमचं पॉडकास्ट पीपवर आणलेला आहे. आई शपथ, एक नंबर, एक नंबर.
क्लिअर
जवळ आहे ना, क्लिअर तर नाही येत.
हॅलो
म्हणजे आवाज ते सेटिंग
आ हो,
यांचा येतो क्लिअर.
hello mic testing hello.
तुम्ही बोला.
हा
हो येतोय की, दोघांचा येतोय.
दोघांचं येतोय, तुम्ही बोलत राहा.
हा
कसं काय आपलं
हा एकदम ओके भाऊ.
हो भाऊ, आवाज जरा मोठ्याने काढते वाटतं.
अरे भाऊ सारखं हा?
हे देख, टेस्टिंग चालू आहे.
क्लास.
बघा आता तुम्ही
हे झूमचं कॅमेरा वगैरे, लाईट.
आपल्याला हे केबल पारस प्रो ऑडिओ मधून हे केबल आणावं लागेल. हे तर आता मी आणले दोन चार दिवस आपलं बिल त्यांनी त्यांना खरंच आज येत होतं, पण मी जरा बिझी होतो.
भाऊ आज आपलं ऐंशी टक्के झालेलं काम असं वाटत आहे आणि हे सगळं श्रेय आम्हाला वेदांतला द्यायला पाहिजे.
त्यांना त्यांनी केबल आहे, त्यांनाच तुम्ही त्यांना आपण बोलू, त्यांच्याकडून पण काही आयडिया घेऊ.
यस यस,
हा
व्यवहार कसं आहे
या सगळ्या कामाचं श्रेय आम्ही फक्त आणि फक्त वेदांश
फक्त वेदांत
आणि नाही ह्याच्यामध्ये ना एवढा तरी
भाऊला देतोय.
भाऊनी इतकं कष्ट घेतलेलं, रात्री तीन
माईक दिसू दे,
दिसणार
तीन वाजेपर्यंत काम करत आहे.
याचा इफेक्टच भारी
दिसणार.
हो नक्कीच.
आता काय
त्यामुळे वेदांतला इतकं किती जरा शुक्रिया अदा किया तो कम आहे भाई.
बस,
मला धरू नका, म्हणजे आपल्याला चेंज करता येईल. काय
सध्या आम्ही ट्रायल घेतोय की क्वालिटी
हो मी काय म्हणतोय,
या या अँगलनी तर काय येईल शूट.
कशी येणार आहे.
हा
हे करतो नंतर
ते फक्त लावतो
सुशांत गेला
वर घे, त्यामुळे
अरे आहे
सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे थोडं या दोन भिंतीला जर पेंट मारला आपण तर मस्त. व्हाईट मध्ये जर आवडत असेल दुसरा कलर मारा,
क्रीम कलर मारायचा का?
क्रीम कलर मारा किंवा पिवळा कलर मारा किंवा
क्रीम कलर.
पिवळा लय घाटी दिसेल.
लाईट मध्ये पण झालं.
क्रीम कलर म्हटलं तर ठीक आहे.
शटरचं काम झालेलं आहे, आता उर्वरित लाईटीचं काम चालू आहे. आणि समोर बघू शकता आपलं वॉलपेपरचं काम पूर्ण झालेलं आहे. थ्री डी वॉलपेपर लावलेला आहे.
अय, बघू शकता शटरचं काम काल पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि जे आपले बोर्ड होते एक इकडं जे बोर्ड होते इकडं या साईडला आणि या साईडला, ते बोर्ड काढून
तिकडे लावणार लाव.
या इकडे शिफ्टिंग करणार आहेत आपल्या मीटर बॉक्स पाशी. तसंच या ठिकाणी नवीन लाइटिंग जोडलेली आहे वेदांशने. लाइटिंग म्हणण्यापेक्षा बॉक्स केलेला दिसतोय. तर अजून एक तीन चार दिवसात आपला स्टुडिओ पूर्णपणे रेडी असणार आहे. आणि वरती बघू शकता, वरती एक माईक चिटकवलेला आहे भाऊनी. का लाईट आहे वरती? लाईट आहे का?
हा, हे दोन्ही लाईट आहे.
अच्छा, अशा प्रकारे वरती डोक्यावरती एक लाईट आणि या ठिकाणी एक लाईट, स्पॉटलाईट म्हणता येईल याला. अशी पट्टी मारून करून घेतलेली आहे आपण, बघू शकता या ठिकाणी. मस्त काम केलेलं आहे वायरमॅन दादाने आपल्या.
हे लाईट आहे सगळे मिक्स आहे, हिरवा पिवळा निळा.
हा ते हे आम्हीच केले. हम्म. आता बाकी वायरिंगचं काम झाल्यावर मग तुम्हाला बाकीचं दाखवतो. अरे पुराणा शटर यांच्या दुकानावरच आपल्याला ती व्हिडिओ करायची ना भंगाराची. हे हमारे दोस्त आहे. तर वेदांश भाऊ, आपले लाईट्स लावून दाखवा बरं. वाव, बाहेरची लाईट. हो, इकडे बघा, वरती एक फोकस लावला, इकडे आतमध्ये बघू शकता
नाम नाम आहे
अशी लाइटिंग केलेली आहे. इकडं इकडं बी फोकस आहे. वरती दोन स्पॉटलाईट, या ठिकाणी सुद्धा एल ई डी, एकदम जाळ धूर संकटच केलेला आहे. अजून काम चालू आहे, त्यामुळे एवढं तुम्हाला गचपण दिसतंय, पण थोड्या दिवसांनी बघा
एकदम ओके मध्ये दिसत.
एकदम ओके मध्ये. दृष्टीकोन पॉडकास्ट वारजे लवकरच येत आहे आपल्या भेटीला.
लव आपल्या सेवेत.
जबरदस्त
नाईस.
पूजा आहे, तर पूजेसाठी आता बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. आता हे आमचे कार्यकर्ते सगळे इक्विपमेंट पुसून घेणार आहेत आणि आपल्या स्टुडिओची झाडू मारून पुसून स्वच्छता करणार आहेत. हे आहेत राधा शिंदे, हे आहेत अप्सा शेख आणि हे आहेत रील स्टार जोया.
ओरिजिनल नाव माहीत नाही आम्हाला. मेहर शेख का? बघू शकता आपण बाकीचे कार्यकर्ते इकडे इकडे आणि तिकडे.
वर बसा, एक दोन खाली बसा, असं काहीतरी करा.
बघू शकता आपण माझ्या बायकोनी आणि मेहरनी अतिशय व्यवस्थित सुंदर असं आपल्या स्टुडिओचं घासून पुसून सफाई केलेली आहे. बघा कसा वाटतोय स्टुडिओ, एकदम चकाचक. किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला? <laughs> हो.